नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे, काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की बिहार सरकारने 1949च्या कायद्यानुसार बौद्धांचं जे महाबोधी विहार आहे, ते महाबोधी विहार, त्या महाबोधी विहारमध्ये 9 सदस्य आहे. त्या 9 सदस्यामधून हिंदूचे 5 सदस्य आहे आणि बुद्धिस्ट म्हणजे 5 सदस्य, 4 सदस्य आहे. पण आतापर्यंत आपण सर्व इकडे बघतो आहे की ज्या बी म्हणजे राम मंदिरामध्ये बघा, ख्रिश्चन मंदिरामध्ये बघा, मस्जिदमध्ये बघा, तुम्हाला बौद्धाचं प्रतिनिधित्व किंवा कोणत्याही समाजाचं प्रतिनिधित्व मिळू शकत नाही. मग आपल्याला ह्याच म्हणजे म्हणजे महाबोधी विहारातच का? मग ह्या महाबोधी विहारामध्ये आपलं प्रतिनिधित्व असायला पाहिजे. म्हणून आम्ही या सर्व संख्येनं उपस्थित राहून इथे सर्व बौद्ध बांधव त्याची आम्ही मागणी करत आहोत. जय भीम, जय भारत.
तुम्ही काय सांगाल?
माझं वैयक्तिक मत असंच आहे की ज्याप्रमाणे चर्चमध्ये ख्रिश्चनांचं वर्चस्व असते, ते गुरुद्वारामध्ये शिखांचे वर्चस्व असते, मंदिरामध्ये पंडिताचे वर्चस्व असते, मग आमच्या बुद्धविहारामध्येच का बरं हिंदू पंडितांचे वर्चस्व आहे? ते पूर्णपणे आम्हाला तिथे वर्चस्व, बौद्धांना वर्चस्व करण्यात यावे, हीच माझी आग्रहाची विनंती. जय भीम.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.